नमस्कार, आज आपण बनवतोय बाप्पांच्या प्रसादासाठी झटपट 10 मिनिटात होणारी बर्फी. डेसिकेटेड कोकोनटची बर्फी आपण आज बनवतोय. त्यासाठी कढईत मी अगदी अर्धा चमचा तूप घेतलंय. त्याच्यावर आपल्याला 7 ते 8 बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदाम भाजल्यावर ते काढून घेऊन त्याच कढईत आपल्याला पाऊण वाटी इतकं दूध घालून घ्यायचे. मी साई सकट दूध वापरलेलं आहे. त्यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे इतकं कंडेन्स्ड मिल्क मी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट मी इथे घातलेला आहे. छान मिक्स करायचं आहे. एक 5ही मिनटं लागत नाहीत, त्याचा गोळा तयार होतो. त्यामध्ये वेलची पावडर घालून घेतली आहे. तोपर्यंत एका ताटाला मी तूप लावून घेतले, ज्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे. आणि आपलं जे तयार झालेलं मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून आपल्याला छान एक चौकोनी आकारामध्ये त्याला सेट करून घ्यायचे ताटामध्ये. वरून त्याच्यावर आपल्याला बदामाचे काप आणि इथे मी पिस्त्याची पावडर घातलेली आहे. आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनिटानंतर आपली बर्फी तयार झालेली आहे. अशा प्रकारे अगदी 10 मिनिटामध्ये आपली ही कोकोनट बर्फी तयार होते. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.